नमस्कार. प्रिया अस्मिताला म्हणते, मला ना त्या सायलीचा उपवास मोडायचा आहे, आपण काय करूया? तेव्हा अस्मिता म्हणते, माझ्याकडे काही खायच्या गोष्टी आहेत, आपण त्या खाऊया आणि नाव तिच्यावर घेऊया, ते आपण सगळं रॅपर त्याचे डस्टबिनमध्ये नेऊन फेकूया. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, ठीक आहे, काय भारी आयडिया दिली आहेस गं तू. आणि दोघीही ते पटापट खातात आणि रॅपर डस्टबिनमध्ये नेऊन फेकतात. आणि पूर्णाआजी मंदिरातून आल्यावर त्यांना ते डस्टबिन दाखवतात आणि म्हणतात, हे बघ, हे बघ पूर्णाआजी, यामध्ये कोणीतरी काहीतरी खाऊन टाकलंय, सगळी रॅपर्स आहेत यामध्ये. तेव्हा लगेच कल्पना विचारते, अस्मिता तू खाल्लंस का? अस्मिता म्हणते, नाही गं मम्मा, मी नाही खाल्लं आहे, या सायलीने खाल्लं असेल, हिनेच खाल्लं आहे, म्हणून इथे लपवण्यासाठी इकडे किचनच्या डस्टबिनमध्ये येऊन तिने सगळे रॅपर टाकले आहेत, बघ ना तू. तेव्हा सायली म्हणते, आई पूर्णाआजी, मी असं करेन का? मी उपवास मोडेन का? माझा हा पहिलाच उपवास नाही आहे, मी असे किती उपवास धरते तुम्हाला माहीत आहे, मी कधी अशी वागेन का? त्या कल्पना आणि पूर्णाजी म्हणतात, नाही सायली असं नाही करू शकत, तुम्हीच दोघींनी काहीतरी केलं असणार, ते खाल्लं असणार. तेव्हा आता दोघीही म्हणतात, मम्मा आजी तुझा आमच्यावर विश्वास नाही आहे का? अगं हे या सायलीनेच केलं आहे. आता सायलीला राग येतो. सायली प्रियाच्या रूममध्ये जाते आणि म्हणते, मुद्दाम माझ्यावर आळ घेतला ना तुम्ही दोघींनी खाल्लं आणि माझ्यावर आळ घेतला, इथे मला नक्कीच काहीतरी पुरावा सापडेल. आणि ती इकडे तिकडे बघत असते. ती शेवटी कचरा काढते तर सगळीकडे ते खायचं पडलेलं असतं, ते सगळं गोळा करते ती सुपामध्ये आणि कल्पनाला दाखवते आणि म्हणते, बघा आई, हे सगळं प्रियाने केलं आहे आणि मुद्दाम आळ माझ्यावर घेते. आता कल्पनाला प्रियाचा राग येतो. आता सर्वजण हॉलमध्ये असतात, तेवढ्यात डिलिव्हरी बॉय येतो आणि म्हणतो, तन्वी सुभेदार, तुमची ऑर्डर आली आहे, शेजवान फ्राईड राईस आणि पनीर चिल्ली, घ्या पटकन, जरा मला यायला उशीर झाला. आता प्रियाचं पितळ उघडं पडलेलं असतं. प्रिया त्याच्याकडे रागाने बघत असते. तो म्हणतो, या मॅडम घ्या लवकर. प्रिया जायला तयार नसते. आता सगळ्यांना कळून चुकतं की हे सगळं प्रियानेच केलं आहे म्हणून. आता सायली मुद्दाम टोमणा मारत बोलते, अगं जा प्रिया, चायनीज थंड होईल, थंड झाल्यावर चायनीज खायला मजा नाही, जा पटकन घे जा, तूच केली आहेस ना ऑर्डर, जा तुझी ऑर्डर आलेली आहे. अगं उपवास करायचा नव्हता तर आधीच सांगायचं ना, खोटं कशाला बोललीस, तू पण उपवास करणार आहेस, पूजा करणार आहे म्हणून. आता कल्पना पूर्णाआजीला राग येतो. आता पूर्णाआजी त्या डिलिव्हरी बॉयसमोरच प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवतात आणि म्हणतात, लाज नाही वाटली तुला असं वागताना? अगं तू सगळं ऑर्डर केलंस आणि त्या बिचाऱ्या सायलीवर आळ घातलास, ती असं कधी करूच शकत नाही, आमचा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुला उपवास धरायचा नव्हता तर आधी सांगायचं ना, कशाला असं खोटं खोटं चोरून खात होतीस, असा उपवास करायचा नाही. अगं देवाला पण तू घाबरत नाहीस, तुला काहीच कसं वाटत नाही? आता कल्पनासुद्धा म्हणते, तन्वी तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू असं करशील असं मला कधी वाटलंच नाही. आणि अस्मिता तू तिची साथ दिलीस, तुला माहीत होतं ना हिने ऑर्डर केला आहे, मग तू खोटं का बोललीस? अस्मिता आई होणार आहेस तू, आता तरी नीट वाग, सरळ वाग, जरा चांगलं घे, चांगले संस्कार कर तुझ्या मुलावर, नाहीतर ते मूल पण तसंच होईल. तर आता कल्पना आणि पूर्णाआजीने डिलिव्हरी बॉयसमोरच प्रियाची चांगलीच खरडपट्टी काढलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.